बरा झाला रट्टेच चालू झाली, नाही तर वाट लागलीच ती. गुड मॉर्निंग दोस्तो, कसे आहेत? मजेत ना? तर दुसरा दिवस आजचा. रात्री जोरदार पाऊस होता, म्हणजे थोडं एकदम जास्त नव्हता, तसा कमीच होता, पण भात ते भिज पूर्ण भिजवला असेल, कारण शेतावरती मी गेलो नाही पाहायला. जायला पाहिजे स्वतः, पण कसं आलशी ना जरा लेट उठेल, त्याची करताना जावला नाही शेतावर. आता जायला कामावर, नाही तर गेलो असतो तर तुम्हाला पण दाखवला असता. तर पाहू उद्या टाईम भेटला तर, नाहीतर ते सुकून जाईल. तसं आज सूर्य उगवला आहे, उगवला सूर्य, त्या टेन्शन नाही, म्हणजे भात ओला हवा ते सुकून जाईल, नो टेन्शन. दोस्तो हे पहा असं आज आपल्याला गाडी नेऊन ठेवायची आहे जरा पार्किंगला, त्याच्यासाठी मी चावी घेऊन आलो आहे. दोस्तो माझा आता कुल्लं ओलं होतील, पुसायला हे काय ते वेसलीन भेटली. बरा झाला दोस्तो, रट्ट्याच चालू झाली. वाट लागली त्या वैशाली ही माझे मागं इथे आता गाडी चालली हा, मी आता चाललो मावशींची जरा गाडी ठेवून तुमची बात करतो. डोले.
सो दोस्तो, आज मी आहे नाईटला आणि आमचं नाईटला काम चालू आहे. तर माझा चेहरा दिसत असेल, एकदम खराब झालाय तो. आज नाईटला चालू आहे आणि काम पण चालू आहे आणि मी एक पिक्चरसुद्धा पाहत आहे. हे इयरबड लावले तिकडे कानाला, हा इकडे मी पिक्चर लावला आहे, कोरियन ड्रामा, आणि काम पण चालू आहे. सो आज तुम्हाला दिवसभर नाही भेटलो, संध्याकाळी डायरेक्ट भेटलो. आज नाईटला चालू आहे तेव्हा. सो काम करू आणि सीधा सकाळी भेटतो, किंवा आता तरी थोड्या वेळात जेवायला जायला लागेल, कारण खूप फार लागले, जास्त भूक लागली, त्याच्यामुळे थोडा वेळ. सो दोस्तो, आमचं जेवण झालं आहे आणि आता थोडंसं आम्ही काम करणार आणि नंतर झोपू झोपू जाणार झोपू झोप सॉरी झोपी जाणार.
गुड मॉर्निंग दोस्तो, कसे आहात? मजेत ना? तर मी आज रात्री इथेच झोपलेलो. हा बघा, हा माझा बेड, इथे मी झोपलेलो.
इथे हे माझं पिलो उसे त्यामध्ये मस्त गॅपच्यात झोपलेलो. आणि हा रात्रीचा माझा माल आणि हा इकडे डोकर लावलेला आहे सगळा. मस्तपैकी एसी चालू करून झोपलो. रात्री हिव लागत होता. आणि हा इकडे कोपऱ्यात झोपलेला. आपला आता बिछाना उचलायला लागेल. म्हणजे ही माझी चटई. मस्त झोप लागलेली, पण जरा ठोकलो दोन तीन वेळा. यायला यायला डोका ठोकला माझा दोन तीन वेळा. यायला डोका ठोकला ना, यायला खूप हात ठोकला यायला बेकार. काढ सवाल. दोस्तों, हमारा चाय आ चुका है और ये देखो, ये रातीच्या भाकरी खाई हो.
ना नाश्ता
आज के गाणे माझा बिस्किट पडला, इकडं पडला.
नाश्ता नाही नाही
यो नाईटला नाही होता हो, यो आता आला. यो नाईट होता आणि यो रातीचा उरेल सुरेल ते काय
काय घेतला मला त्याने.
आम्ही पण होतो.
सो दोस्तो, आता झाली आम्हाला सुट्टी. इकडे पहा सगळा शामसुम, म्हणजे एसी चालू आहे, बाकी सगळा शांत आणि सगळेजण गेलेत, मी एकटाच आहे. मी पण तयारी करून आता जातो. हा बघा, हा माल रात्री काढलेला इकडे होता, पण तो उचलला डायरेक्ट.
ही माझी बॅग, चप्पल ही नाही दुसरी आहे, पण तो आता पट्टा बिट्टा लावतो आणि मी पण निघतो. आज सेट कपडे द्यायचे मूडमध्ये आहे सेट.
Happy Diwali,
हा तर हा असा करत आहे, पण वैशाली बंद करून ठेवला आहे.
happy Diwali,
Thank you.
happy Diwali ते सांगायचा.
अरे happy Diwali, happy Diwali, happy Diwali, same to you.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
पहा सांग पडायचं.
सो हा दिवाळीला दारू पियाची नाही. सो दोस्तों, ये रहा हमारा कंपनी वालों का बोनस. कपड़ा नवीन दिलाई, नवीन कपड़ा, नवीन नवीन. सो दोस्तों, मैं अभी सीधा सीधा वड़ा पाव खाता हूँ. कहते भूक फार लागली. दोन दिवस घरचा जेवेल नाही. तर दोस्तो, दोन तीन दिवस झाले, ए, दोन तीन दिवस म्हणजे कशी एक रात झाली, एक दिवस मी घरी नव्हतो. आजचा घरचा जेवण जेवून मस्त वाटला, एकदम खतरनाक. दालभाजी होती इथं. घरचा ते घरचा असा, बाहेरचा ते बाहेरचा, मस्त वाटला. तर व्हिडिओ संपवतो. तुम्हाला चांगला वाटला हवा, पहा कसा वाटला. पुढं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन मी, रोज रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. भेटू. गुड नाईट, टेक केअर, शुभ प्रभात ॲडव्हान्स.